आज चतुर्थी आहे तर म्हणून मी उपवासाचं थालीपीठ करते आहे. ही आपण उपवासाची भाजणी घेतली आहे. थोडं राजगिऱ्याचं पीठ पण मी ॲड करणार आहे. चवीपुरतं मीठ, थोडंसं दही, थोडा बटाटा कुस्करून, शिजवलेला बटाटा कुस्करून, दाण्याचं कूट 1 चमचा, मग थोडंसं तिखट आणि चवीपुरतं साखर. हे सगळं आता आपण एकत्र करून घेऊया आणि याचे छान छोटे छोटे थालीपीठ. थोडंसं पाणी टाकून आपण हे छान असं पीठ मळून घ्यायचं आणि आता याचे आपण थालीपीठं टाकूया. पॅन थोडं गरम करून घ्यायचं आहे. नंतर मी याच्यामध्ये तूप घालते आणि आता वरतून मी थोडं थोडं तूप याला सोडून थोडंसं झाकून शिजून घेणार आहे. आपलं आता हे एका साईडने झालं आहे. आता आपण थोडं उलटवून घेऊ याला आणि दोन्ही साईडने छान शिजवून घेऊया.